नमस्कार मंडळी, तर आज आपण मत मालवणी पद्धतीने मच्छीची कढी बनवणार आहोत. त्यासाठी मी टोळ मच्छी घेतली आहे साफ करून. याला आपण आगोळ आणि मीठ लावून घ्यायचं आहे. एका साईडला आपल्याला वाटण बनवायचं आहे. त्रिफळ घ्यायचं, यातलं आपलं बी काढून घ्यायचं आणि सात ते आठ त्रिफळ घ्यायचे, संकेश्वरी मिरची घ्यायची, एक टोमॅटो घ्यायचा, अर्धा कांदा घ्यायचा आणि एक मूठ असं ओलं खोबरं घ्यायचं. हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. एक चमचा आपल्याला धने घ्यायचे तर अर्धा चमचा बडीशेप घ्यायचा, मिक्सरला लावून घ्यायचं. एका साईडला आपल्याला फोडणी द्यायची लसूण आणि कांद्याची. हे परतून झालं की यामध्ये आपल्याला पाच ते सहा कोकम टाकायचे आहेत आणि हळद आणि मालवणी मसाला टाकायचा आहे. हे परतून घ्यायचं आणि यामध्ये आपण जे वाटण वाटले ते देखील परतून घ्यायचं चांगल्या प्रकारे. तर यामध्ये जो महत्त्वाचा आहे तो मालवणी मसाला आणि जे आपण वाटण बनवले ते यामध्ये कोणताही आपल्याला फिश मसाला वापरायचा नाही. एक नंबर अशी मालवणी कढी होते, मच्छीची कढी होते. यामध्ये आपल्याला मच्छी टाकायची आणि ही देखील आपल्याला पाणी टाकून आपल्याला शिजवून घ्यायचं. यामध्ये आपल्याला लाल काश्मीरी मिर्च मसा मसाला टाकायचा आहे आणि चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे. एक नंबर मच्छीची कढी होते. याला याला कलर देखील छान होतो आणि एक नंबर टेस्टी होते. तुम्ही देखील करून पहा. जर तुम्हाला ही मच्छीची कढी आवडली तर नक्की या माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर.